त्यांना का देताय?
कायदा
कायदा काय
नाही, साहेब, आम्ही कायदा हातात घेणारच नाही.
What is your law? कोण
कायदा
काय ते दादागिरी का जरा सांगा तसं काय आमच्या अंगावर पेट्रोल ओतून घ्यायला लागलं लागेल इथं.
द्या तुमच्या गाडीत असला तर काढून द्या.
हा. एकदा मरतो आम्ही, मग तुमचा आत्मा शांत करा.
काय करायचे अधिकाऱ्यांचं शक्तीपीठच्या भेंडी टोकालोय. सकाळी बी भेंडी टोकत होतो त्या टायमात आल्यात आणि आत्ता पण भेंडी टोका लागलोय. सकाळी आले होते त्या टायमाला सगळे शेतकरी एकत्र आल्यावर गेली आणि आता परत आणि फोन आला आहे, आत्ता आणि आल्यात आणि आता पोलीस गाडी घेऊन आल्यात. हे सरकारी अधिकारी आहेत, ह्यासनी पगार चालू आहे. आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी काय करायचं? हे तासा दीड तासाला यायला लागलेत आणि आले तर दिवसभर थांबतात. आम्ही सगळं कामधंदा सोडून त्यांच्या मागंच फिरत बसायचं काय?
नाही नाही, ऐका दोन मिनिटं. कसं असते ती प्रोसिजर आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी ह्यांना पत्र दिले की ह्यांचं काम आहे बंदोबस्त देणं, इथं भांडण होऊ नये, दंगा होऊ नये, ही ह्यांची जबाबदारी आहे.
बरोबर आहे. त्यांचं काय
पण शेतकऱ्यांची पण भूमिका अशीच आहे हो, आम्हाला
मला काय म्हणायचं आहे?
मॅडम जाताय काय?
मला सांगा दोन मिनिटं. मागल्या वेळी आली तहसील साहेब मॅडम आली, तहसीलदार मॅडम आली, तलाठी सगळी आली. ह्याच ठिकाणी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांकडे लिहून घेतलं की आम्ही इथं मोजत नाही, तुमचा विरोध आहे, आम्ही परत जाऊ, वर कळवतो म्हणले.
वर कळवतो.
आता परत आणि आल्या.
बरं मगाशी आले घालवलं बरं.
जावा मग साहेब. बरं आता पोलीस तुम्हाला फोन करतो.
अहो, आम्हाला कामधंदा सोडून आम्हाला काय हे आहे का?
मग आलती ती तुमच्या आधी.
आहे व्हिडिओ चालू आहे सगळं.
फोटो पण काढ.
पण आम्ही त्यावेळी सांगितले आमचं रान द्यायचं नाही.
हा
कामधंदा सोडून आलो योगा भेंडी खिशातच आहे.
कालचा विषय आहे.
हा? काय काम नाही आम्हाला.
तुम्हाला पगार आहे तुम्ही येता इथं.
कुठल्या दुष्काळाने मारा लागलाय शेतकरी, होरपळून निघालाय.
आज एकदा सांगतोय आता तुमचं.
हा.
साहेब, साहेब, साहेब.
आम्हाला कसे- आमचं नुकतं दाखवू नका आता.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी परवा दिवशी सांगितलंय तुम्ही अशा पद्धतीने वागू नका.
आणि लिहून दिलं.
इकडे यायचं नाही.
काय ते दादागिरी का जरा सांगा तसं काय आमच्या अंगावर पेट्रोल ओतून घ्यायला लागलं लागेल इथं.
द्या तुमच्या गाडीत असला तर काढून द्या.
हा. एकदा मरतो आम्ही, मग तुमचा आत्मा शांत करा. काय दादागिरी आहे काय शेतकऱ्यांच्यावर?
मॅडम सकाळी सांगितलं की
रानाने तणकटाची एवढं काय नाही, रुपयाचं उत्पन्न
हो मॅडम, सकाळी सांगितलं तुम्हाला येऊ नका इकडे परत म्हणून. आमच्या जमिनीची करायला आहे.
माधवनगरच कशी येते हो सारखं? बुधगावला येत नाही, कर्नाळा येत नाही, ही पाच शेतकरी म्हणून इथे येत नाही काय?
कोण आहे?
हा का सारखं एकदा लिहून दिलं का तुम्हाला आम्ही?
अजिबात तुम्हाला सकाळी सांगितलं नाही मी.
लिहून दिलं का ते लेखी?
आम्हाला आत्मदान करायचं का एकदा तुम्ही सांगा.
नाही तर
आम्ही येऊन पेटवून घेतो एकदा त्याशिवाय किती वेळा सांगायचं तुम्हाला हे?
तुम्ही कशाला यांना प्रोटेक्शन देता? नाही, एक एक मिनिट. पोलीस खात्याला शेतकऱ्याला मालक झाला का तुम्ही? यांना का देता?
कायदा व सुव्यवस्था
कायदा काय आहे? सांगा, सांगा, कायदा काय?
आम्ही कायदा हातात घेणारच नाही.
What is your law? कोण
कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही
काय?
सकाळी
सकाळी पडून झाली होती का?
अहो, होय हो.
आम्ही पण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी
काय भांडण व्हायला नको.
पडून आम्ही झालेलो तर जावा.
तुम्ही शेतकऱ्यांसाठी किती प्रोटेक्शन ऐका दोन मिनिटं, आम्ही शेतकरी आहे ना,
मगाशी येऊन गेलेत सांगा.
लिहून दिलंय परवा आलती तेव्हा. सगळ्या
सकाळी पण आम्ही सांगितलं यांना येऊ नका इथं.
इथं मोजायला म्हणून तहसीलदार पण बोलवून दिले आणि आता आल्या आणि तुम्हाला परत पोलीस गाडी बोलवून घेऊन आले.
याचा काय संबंध आहे?
हा? लिहून दिलं त्यांना.
रोज उठून तीच करत बसायचं.
रोज उठून हेच धंदा करायचा.
बरोबर आंबोळी धंदा झाला तर आम्ही बी त्या पद्धतीने उतरतो म्हणा.
करणार आहे कुणाला अटक करणार आहे चला.
सरकार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, परत काय झालं तर आम्हाला काय कंपनी गाडी फोडून टाकणार पुढच्या परत आलं तर आमच्यावर गुन्हे दाखल
हा? तहसीलदार मॅडमने लिहून घेतलंय त्या दिवशी आमच्याकडे. हे कंपनीला पहिला हाणायचं ते सोडा.
कामधंदा आहे का? उलकावणी मगाशी आली गेली परत.
पोलीस घेऊन आले प्रोटेक्शन घेऊन.
गाडी आली होती.
ओ, गाडी हलवा.
ए, कंपनी गाडी
फोडून कंपनीला परत आम्ही कंपनीला काय संबंध आहे का?
तुम्हाला मुख्यमंत्री सांगितलं जर कळत नसेल,
हा. मुख्यमंत्री तुम्हाला सांगतो तुम्हाला कळत नाही?
शेतकऱ्यांची दाखवतो.
आमची ताकद कळेल तुम्हाला. लिहून दिलाय. चल गाडी आली का? परत कंपनीवालीकडे यायचं नाही. तुमच्या बाची जमीन नाही, आमच्या बाची आहे. पिढ्यान पिढ्यान खातोय.
सोडायला यायले.
आणि आता सरकारी तलाट्याला बघतो त्या.
कुठं आहेत मॅडम? मॅडम कुठं आहेत? आम्हाला उलकावणे द्यावा, कामधंदा आम्हाला आहेत का नाही तिथं? हा?